स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, पितृपक्षाचा आज तिसरा दिवस आहे, तृतीया श्राद्ध आहे आज. तर या पितृपक्षामध्ये काही नियम असतात, तर या नियमांचे आपल्याला पालन करायचं असतं. जर आपण या नियमांचं पालन केलं नाही तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. मग पितृपक्षामध्ये आपण पितरांची कितीही सेवा केली, उपाय केले तर या सेवेने आपल्या उपायांनी आपल्याला फळ मिळत नसतं, कारण या ज्या चुका आहेत त्या आपल्याकडनं होत असतात, त्यामुळेच आपल्याला सेवेचं फळ मिळत नाही. आणि त्यासाठीच आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्याला या दोन भाज्या अजिबात खायच्या नाही आहेत. पंधरा दिवस आपल्याला आपल्या घरामध्ये अजिबात चुकून सुद्धा या दोन भाज्या ज्या आहेत ते बनवायचे नाही. जर आपण चुकून सुद्धा या दोन भाज्या खाल्ल्या तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. त्यामुळेच आपल्याला या नियमांचे अतिशय काटोकरपणे पालन करणे गरजेचं आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, पितृपक्षामध्ये आपल्याला काही नियम सुद्धा पाळायचे असतात. तर त्यातलाच पहिला नियम आहे की आपल्याला नखं कापायची नसतात, तसेच पुरुषांनी दाढी करायची नसते किंवा केस सुद्धा काटायचे नसतात. तर या ज्या काही गोष्टी आहेत तर या पितृपक्षामध्ये आपल्याला करायच्या नसतात. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये आपल्याकडून कोणाचाही अपमान होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये खोटं सुद्धा अजिबात कोणाशी बोलू नका. पितृपक्षामध्ये आपल्याला घरामध्ये शांत वातावरण ठेवायचं असतं. पितृपक्षामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आपल्याला पिंपळाच्या झाडाला पाणी टाकायचं आहे, कारण पिंपळाच्या झाडावरती आपले पितर येऊन बसलेले असतात. त्यामुळेच पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्हाला शक्य असेल तर एक तुपाचा दिवा नक्कीच लावा. त्याचबरोबर तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी सुद्धा आवर्जून घाला. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये ज्या तिथीला तुमचे पित्र गेले असतील त्या तिथीला तुम्हाला तुमच्या पितरांची पूजा करायची आहे, पितरांना जेवू घालायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही या पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांना जेवू घातले नाही तर ते पूर्ण वर्षभर उपाशी राहतात आणि त्यामुळेच ते नाराज होऊन जातात. तर ज्या तिथीला तुमचे पितरांची तिथी असेल त्या दिवशी तुम्हाला श्राद्ध करायचे आहे. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर त्यांच्या नावाने तुम्हाला दान करायचे आहे. एखाद्या गरिबांना दान करा, गरजू व्यक्तींना दान करा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दान सुद्धा करू शकतात. हे जे दान आहे ते तुमच्या पितरांच्या पर्यंत नक्कीच पोहोचेल. त्यामुळेच पितरांच्या नावाने तुम्हाला दान आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे नियम म्हणजे आपल्याला पितृपक्षामध्ये पाळायचे आहेत. आपण आपल्या घरामध्ये भरपूर भाज्या करत असतो आणि या भाज्या आपण रोज खात सुद्धा असतो, कारण आपल्याला माहिती नसतं की या भाज्या नेमकं होतं काय, तर या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. तर त्यामुळेच आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये या दोन भाज्या अजिबात करायच्या नाही आणि या भाज्या आपल्याला खायच्या सुद्धा नाही. तर ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता या दोन भाज्या कोणत्या आहेत तर बघा, पहिली भाजी म्हणजे कोबीची भाजी. प्रत्येक घरामध्ये कोबीची भाजी केली जाते. पितृपक्षामध्ये जोपर्यंत पितृपक्ष आहे तोपर्यंत आपल्याला घरामध्ये आपण कोबीची भाजी अजिबात बनवायची नाही. दुसरी भाजी कोणती तर ती आहे भोपळा. भोपळा सर्वांनाच माहिती आहे. भोपळ्याची भाजी आपल्याला पितृपक्षामध्ये खायची नाही. या पितृपक्षामध्ये या दोन भाज्या आहेत ते आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच हरभऱ्याची भाजी, काळा हरभरा जो असतो ती भाजी सुद्धा या पितृपक्षामध्ये आपल्याला बनवायची नाही. वांग्याची भाजी सुद्धा आपल्याला खायची नाही. या पितृपक्षामध्ये कांदा लसूण सुद्धा खायचे नाही. या भाज्या आपल्याला चुकून सुद्धा आपल्या घरामध्ये बनवायच्या नाही आणि खायच्या पण नाही. पण आता कोणत्या भाज्या आहेत त्या आपल्याला खायच्या आहेत तर मेथीची भाजी तुम्ही खाऊ शकतात, त्यानंतर भेंडीची भाजी. तर अशा प्रकारे काही नियमांचे पालन आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तो नक्कीच दूर होतो, आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला जे शक्य होईल ते नियमांचे पालन करून आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.